नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांचे आजोबा मालोजीराजे यांनी वयाच्या केवळ 20व्या वर्षी एक अद्भुत पराक्रम केला होता. यावेळी ते किलिंग मोडमध्ये गेले होते. काय होता हा किलिंग मोड, कुठला होता हा प्रसंग आणि याचे परिणाम काय झाले याचीही हकीकत आहे. वेरूळचे पाटील बाबाजीराजे भोसले यांच्या पत्नी रेखाऊ यांनी पुत्रप्राप्तीसाठी मल्हारी मार्तंडाला म्हणजेच खंडोबाला नवस केला. या नवसाला मल्हारी मार्तंडच पावला या श्रद्धेने 1560 साली जन्मलेल्या या पुत्राचे नाव ठेवण्यात आले मालोजी. हे मालोजी म्हणजेच शिवछत्रपतींचे आजोबा मालोजीराजे भोसले. मल्हारी मार्तंडाच्या शत्रू सैन्याला पालापाचोळ्याप्रमाणे उधळून राख करणाऱ्या दाहक शौर्याचाच अंश मालोजीराजांमध्ये जणू उतरला होता. इतिहासात नमूद झालेल्या, जणू खंडोबाच अंगात संचारलेल्या त्यांच्या पहिल्या वहिल्या लढाईची विलक्षण हकीकत अत्यंत चकित करून सोडणारी आहे. या रणधुमाळीत मालोजीराजे जणू किलिंग मोडमध्ये गेले होते. आता मोड या इंग्रजी शब्दाचा अर्थ विशिष्ट कृतीची अवस्था असा करता येतो. आपण हल्ली action mode, sleeping mode, silent mode, defensive mode, attacking mode, neutral mode, normal mode असे अनेक इंग्रजी शब्द वापरतो. तसाच हा किलिंग मोड म्हणजे समोरच्या शत्रूला ठार मारण्याचा मोड. याला स्लॉटरिंग मोड म्हणजे कत्तल करण्याचा मोड देखील म्हणता येईल. तर मालोजीराजांनी या किलिंग मोडमध्ये नेमका काय पराक्रम केला, यानंतर त्यांना किलिंग मोडमधून नॉर्मल मोडमध्ये आणायला किती प्रयत्न करावे लागले आणि या त्यांच्या किलिंग मोडमुळे पुढे काय काय परिणाम घडले याची ही भोसलेंच्या बखरीमधील थरारक हकीकत आहे. मालोजीराजे ahmednagar च्या निजामशाहीत 1,500 मनसबीचे सरदार होते. निजामशाही दरबारातील अंधाधुंदीमुळे मालोजीराजांची 1,500 सरदारी जप्त करण्यात आली. स्वाभिमानी मालोजीराजांनी तत्काळ निजामशाहीला रामराम ठोकला आणि ते थेट फलटणकर वनंगपाळ नाईक निंबाळकरांकडे आले. 12 वजिरांचा काळ म्हणून त्याकाळी प्रसिद्ध असलेल्या वनंगपाळांनी मालोजी राजांसह त्यांचे बंधू विठोजीराजे यांना प्रत्येकी 1200 होनांची मोठी तैनात देऊन आपल्या सैन्यात सामील करून घेतले. 1580 साली एका मोहिमेवर असताना वनंगपाळ आपल्या 12,000 सैन्यासह कोल्हापूरला आले. रंकाळा तळाशेजारी त्यांच्या सैन्याचा तळ पडला होता. अंघोळी, स्वयंपाक, घोडे धुणे यात ही फौज व्यस्त असतानाच विजापुरी सैन्याने हीच संधी साधून अचानक मोठा हल्ला केला. या आदिलशाही सैन्याचे आघाडीचे दोन निशाणाचे हत्ती वनंगपाळांच्या तळावर धावून आले. वनंगपाळांच्या सैन्यात विलक्षण गडबड गोंधळ माजला. पण मालोजी विठोजींनी मात्र तत्काळ सावध होऊन प्रसंगावधान राखून हर हर गर्जना करून घोड्यावर उपलानी मान ठोकून या हत्तींवर चाल केली. उपलानी स्वार होणे म्हणजे खोगीर नसलेल्या घोड्यावर स्वार होणे.
बिनखोगिराच्या घोड्यावर बसून दोन्ही हातात फिरंग आणि भाला घेऊन भोसले बंधू हत्तींवर चालून गेले. भाले लावून त्यांनी हे हत्ती माघारी फिरवले आणि या हत्तींच्या पाठोपाठ हे भोसले बंधू थेट विजापुरी सैन्यात घुसले. यामुळे उसंत मिळून वनंगपाळांचे सैन्यही तयार होऊन लढाईला सिद्ध होऊ लागले. विजापुरी सैन्यात घुसलेले भोसले बंधू हाती तलवारी घेऊन जसे ईश्वराचे सुदर्शन फिरते त्याप्रमाणे चक्राकार फिरून शत्रू सैन्याची कत्तल उडवू लागले. ही रणधुमाळी चालू असतानाच वनंगपाळांचे सैन्य आदिलशाही सैन्यावर तुटून पडले आणि विजापुरी सैन्याचा प्रचंड पराभव झाला. युद्ध संपले, डंके नौबती वाजवीत विजयी सैन्य तळावर दाखल झाले. पण यावेळी एक विलक्षण दृश्य सर्वांच्या नजरेस पडले. अंगात रणमद चढलेल्या भोसले बंधूंच्या हातातील तलवारी काही केला सुटेनाशा झाल्या. अखेर लष्करातील मोठमोठ्या सरदारांनी जबरदस्तीने या बंधूंच्या हातातील तलवारी कशाबशा सोडवून घेतल्या. जणू सर्वांना भासले, हे परमयोद्धे झुंजार व सामर्थ्यवान प्रतापी, धन्य यांचे मातापिता ज्यांचे उदरी अशी रत्ने निर्माण झाली. ही कीर्ती चहूकडे प्रकट झाली. बखरीतील या वर्णनातील उपलानी आणि रणमद हे शब्द फार महत्त्वाचे आहेत. उपलानी म्हणजे बिनखोगिराच्या घोड्यावर स्वार होणे हे अत्यंत अवघड असते. घोडा दोन्ही मांड्यात घट्ट दाबून धरण्याची ताकद आणि कौशल्य अंगात असेल तरच हे शक्य होते. आणि यावर ताण म्हणजे अशा अवस्थेत दोन्ही हातात तलवारी घेऊन लढाई मारणे म्हणजे लगाम हाती नसताना देखील घोडा हवा तसा पळवण्याचे कौशल्यही अंगात असायला पाहिजे. आणि अशा परिस्थितीत जीव घेण्या युद्धात लढणे हे येऱ्या गबाळ्याचे काम नाही. इथे जातीवंत, कुशल आणि धाडसी योद्धाच हवा. मांडीत घट्ट आवळून धरलेला घोडा जागेवर गोल फिरवून, हातातील तलवारी चक्राकार फिरवून जणू श्री विष्णूच्या सुदर्शन चक्राची आठवण शत्रूला करून देणारे हे महाप्रतापी वीर म्हणजे मालोजीराजे आणि विठोजीराजे भोसले. आता रणमदचा अर्थ पाहूया. रणमद म्हणजे लढाईचा जोश, एक प्रकारची कत्तलीची धुंदी चढलेली बेभान अवस्था. या अवस्थेत शत्रू कापणे हे एकच ध्येय मेंदूत मनात बिंबलेले असते. हाच तो KILLING MODE. लढाई संपलेले मेंदूला कळलेले असले तरी लढाईची धुंदी हा रणमद अंगामधील स्नायूमधून उतरायला वेळ जावा लागतो. तलवारीच्या मुठीवर घट्ट आवळलेला हाताचा पंजा हे याचेच एक उदाहरण आहे. बराच काळ एकच कृती सतत करत राहिले की शरीराच्या स्नायूंना त्या कृतीची सवय होते आणि मग ही कृती आपोआपच यांत्रिकपणे घडू लागते. मालोजीराजे डोक्यात आणि शरीरात भिनलेल्या रणमदामुळे बराच वेळ शत्रूंची कत्तल उडवीत राहिल्याने त्यांच्या हातून युद्ध संपले तरी तलवार सुटेना. एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात खून चढला हा शब्दप्रयोग तुम्हाला माहिती असेल, पण ज्याला मारायचे आहे त्याला मारले की हा खून उतरतो. पण मालोजीराजांना तर रणमदच चढला होता. रण संपल्यावर तरी तो उतरायला हवा होता, पण तसे झाले नाही.
तलवारीच्या मुठीवर घट्ट आवळलेली त्यांच्या हाताची पकड रणमदातून म्हणजेच या किलिंग मोडमधून बाहेर यायलाच तयार नव्हती. हा त्यांना चढलेला रणमद आपल्याला दर्शवतो की हे भोसले बंधू बेभान होऊन जीव जाण्याची भीती सोडून बराच काळ लढले. त्यांनी शत्रुसैन्याची मोठी कत्तल केली आणि ही त्यांची अतुलनीय कत्तलबाजी विजापुरी सैन्याचा नायनाट होण्यास कारणीभूत ठरली. आणखी एक विलक्षण बाब म्हणजे मालोजीराजांचे वय यावेळी केवळ 20 वर्षे होते. मराठ्यांच्या इतिहासातील दोन्ही हातात तलवार घेऊन लढणारे गोदाजीराव जगताप, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे हे नरवीर आपल्याला माहितीच आहेत. घोड्यावर बसून हत्तीला भाला लावणारे वीर नागोजी जेधे हे देखील आपल्या इतिहासात नमूद आहेत. पण यांच्याही खूप पूर्वी हत्तीला भाले लावून परत पिटाळणारे आणि दोन्ही हातांनी तलवार फिरवणारे मालोजी आणि विठोजी भोसले हे दोन रणवीर बखरीत नमूद झालेले आहेत. तर असा होता हा मालोजीराजे आणि विठोजीराजांचा किलिंग मोड, अर्थात रणमदाने मस्त झालेली अवस्था. किलिंग मोडमधून नॉर्मल मोडमध्ये यांना आणायला म्हणूनच अखेर जबरदस्ती करून तलवारी हातून काढून घ्यायला लागल्या. किलिंग मोडमुळे घडलेल्या या अतर्क्य अचाट पराक्रमाची कीर्ती सर्वत्र पसरली आणि याचा परिणाम म्हणून nijamshaha ने पुन्हा मालोजीराजांना सन्मानाने आपल्याकडे बोलवले. त्यांची 1,500 सरदारी परत तर दिलीच, शिवाय पुढील काळात त्यांना पंचहजारी सरदार करून जुन्नरपासून इंदापूरपर्यंतच्या भागातील काही परगणे जहागिरी दाखल दिले आणि वरती राजे हा किताबही दिला. याच लढाईतील कीर्तीमुळे आणि सन्मानामुळे वनंगपाळांनी आपली कन्या दीपाबाई यांचा विवाह मालोजीराजांशी करून दिला. शिवरायांच्या मातोश्री jijau ंचे वडील lakhujirajejadhavrav हे वनंगपाळांचे सख्खे मेहुणे होते. वनंगपाळांच्या बहीण म्हाळसाई या लखुजीरावांच्या पत्नी होत्या. या नातेसंबंधाने भोसले, जाधवराव आणि निंबाळकर एकमेकांचे अत्यंत जवळचे आप्त झाले. यामुळेच पुढील काळात मालोजीराजांचे पुत्र शहाजीराजे व लखुजीराजांच्या कन्या jijau यांचा विवाह झाला आणि या नातेसंबंधामुळे पुढे महाराष्ट्राचा उज्ज्वल तेजस्वी इतिहास कसा घडला हे आपणा सर्वांना माहितीच आहे. पुढील काळात घडलेल्या या सर्व महत्त्वाच्या घटनामागे होता मालोजीराजांचा रंकाळा तलावाशेजारच्या युद्धातील किलिंग मोड. याच त्यांच्या किलिंग मोडमुळे भोसले घराण्याचा पुढे वेगाने उत्कर्ष झाला. याच उत्कर्षाचा वारसा मालोजीराजांचे पुत्र शहाजीराजे यांना मिळाला आणि मालोजीराजांचे नातू शिवछत्रपती यांनी महाराष्ट्राच्या इतिहासाचा प्रवाहच बदलून टाकला. तर असा हा मालोजीराजांचा कोल्हापूरच्या रंकाळा तलावाशेजारचा इतिहासात नमूद झालेला रणमद अर्थात किलिंग मोड. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, कमेंट ही आवर्जून करा आणि अजून आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत असेच आणखीन काही विलक्षण प्रसंग घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.